Maharashtra च्या राजकारणात कालचा दिवस Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसाठी धक्कादायक ठरला. एकाच दिवसात ठाकरेंना दोन मोठे धक्के बसले, एक भाजपकडून आणि दुसरा अजित पवार गटाकडून. नाशिक जिल्ह्यातल्या मोठ्या घडामोडींनी ठाकरे गटातील गळती पुन्हा उघड केली आहे. पहिला मोठा धक्का मालेगाव बाह्य मतदारसंघात शिवसेना उद्धव पक्षाचे नेते अद्वय हिरे यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत दादा भुसे यांच्या विरोधात उमेदवारी मिळूनही तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या हिरेंनी आता भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. मालेगावच्या राजकारणातील प्रभावी हिरे घराण्याचा हा निर्णय ठाकरे गटासाठी मोठा पराभव मानला जातो. दुसरा धक्का येवला मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे नेते संभाजी पवार यांनी आपल्या काका माजी आमदार मारुती पवारांसह अजित पवार गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबत शेकडो मताधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश करून ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. छगन भुजबळांच्या विरोधात दोन वेळा निवडणूक लढवूनही यश न मिळाल्यानंतर संभाजी पवार यांनी अखेर राष्ट्रवादीची वाट धरली. या दोन्ही घडामोडींमुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची अडचण आणखीन वाढली आहे. नाशिकच्या राजकारणातील या मोठ्या घडामोडींवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.